नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं या भागात सहर्ष स्वागत. आनंदाचं अढळपद आपल्याला मिळवायचं असेल आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर आपण काय काय करू शकतो आणि त्याचं कसं कसं त्यासाठी आपण काय काय करायला हवं याबद्दल विचार करताना लक्षात आलं की आपले जे तीन गुण असतात, तमो, रज आणि सत्वगुण, हे म्हणजे नक्की काय आणि त्यातलं कुठले गुण जास्त झाले की आपण जास्त चांगल्या तऱ्हेने समाधानाचं जगू शकू. तर थोडंसं त्याबद्दल जाणून घेऊया की हे जे सत्वगुण, रजगुण आणि तमगुण हे नक्की याचा अर्थ काय. तर आपलं हे जीवन आनंदाने जगण्याचा आपण जेव्हा प्रयत्न करत असतो तेव्हा आपल्यातील अवगुण कमी व्हायला पाहिजेत आणि गुण वाढले पाहिजेत, हे तर नक्कीच आहे. गुणांची म्हणजे सत्वगुणांची वृद्धी करण्याचा आपण प्रयत्न करतो. तमोगुण आणि रजोगुण हे काही प्रमाणात अवगुण आहे, तर सत्वगुण हे गुण आहे. म्हणजे आपल्याला त्याच्यामुळे सत्वगुणांची वृद्धी केली की आपल्या आनंदाने समाधानाने जगण्याकडे आपली वाटचाल होऊ शकते. हे विश्व सत्व, रज आणि तम या गुणांनी निर्माण झालेलं आहे. प्रत्येक व्यक्ती ही या तीन गुणांनी युक्त असते. त्यात जो गुण प्रमुख असतो त्या गुणाचा तो माणूस असतो. ज्ञान, समाधान, शांती ही सत्वगुणांची लक्षणं. वासना, उद्योगीपणा, लढाऊ वृत्ती ही रजोगुणांची लक्षणं, तर निद्रा, सुस्ती, आळस ही तमोगुणांची लक्षणं होत. सर्व गुण संपन्न व्हायचं असेल तर तमो आणि रजोगुणांचा आपल्याला काही प्रमाणात त्याग करायला हवा आणि सत्वगुण आपल्याला वृद्धीस न्यायला हवेत. तमोगुणी व्यक्ती ही रागीट, क्रोध आवरू न शकणारी असतात. रागाच्या भरात तो काहीही करतो आणि नंतर त्याची शिक्षा त्याला भोगावी लागते. तमोगुणी व्यक्ती जी आहे ती उर्मट, उद्धत या प्रकाराची असते. सरळ मार्गी साध्या माणसांना त्रास देऊन त्यांना मुळात aanand होतो. आळस, नुसतं खाणं, लोळणं यातच त्यांना समाधान वाटते. तमोगुणी व्यक्तीने जर ठरवलं तर त्यांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन नक्की होऊ शकते आणि सत्वगुणी ते बनू शकतात. उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे, वाल्याचा वाल्मिकी झाला. रजोगुणी व्यक्तीबद्दल समर्थ रामदासांनी म्हटलं आहे, शुद्ध रजोगुण आणि शबल रजोगुण असे दोन प्रकार त्यांच्या मते आहेत. शुद्ध रजोगुणी हा पारमार्थिक असतो, तर शबल रजोगुणी माणूस हा सांसारिक असतो. रजोगुणी व्यक्ती ही उत्तम उद्योगधंदा करतात, कोणाचीही निंदा करत नाहीत, संकटसमयी इतरांना ते मदतही करतात, न चुकता देवदर्शनाला जातात. सांसारिक शबल रजोगुणी व्यक्ती हे शुद्ध रजोगुणी माणसांपेक्षा अधिक प्रमाणात आढळून येतात.
सबल रजोगुणी आपल्या कुटुंबाचा विचार करतात, रसिक कवी मनाचे ते असतात आणि जीवनाचा प्रत्येक क्षण ते आनंदाने जगण्याचा प्रयत्न करीत असतात. या व्यक्ती मोबाईलचा वापर जास्त करतात आणि सहलीला गेलं तरी खरं तर समोर जे दिसतंय ते बघण्यापेक्षा मोबाईलवर फोटो काढण्यात मग्न असलेले आपल्याला या व्यक्ती जास्त प्रमाणात दिसून येतात. सत्वगुणी व्यक्ती ही बाह्यता संसारात रमलेली दिसत असली तरी आतून ती सतत परमेश्वराच्या अनुसंधानात असते. ही व्यक्ती स्वतःच्या संसारापुरताच विचार न करता इतरांचा विश्वकल्याणाचा विचार करत असते. ईश्वरावर प्रेम, विवेकी वृत्ती, परमार्थाची आवड ही सत्वगुणांची लक्षणं होत. आपल्या जीवनाची दोरी परमेश्वराच्या हातात आहे, त्याची इच्छा असेल तसं होणार ही त्यांची पक्की धारणा असते. त्यामुळे काही चांगले घडले तर आनंदाने हुरळून न जाता किंवा दुःखी झाल्यावर सतत खूपच शोक न करता ते धीरोदात्त आणि शांत वृत्तीने वागत असतात. त्यांच्या मनाचे समत्व हे सहसा ढळत नाही आणि साधारणतः ते बॅलन्स्ड, धीरोदात्त आणि शांत वृत्तीचे असतात. हरिसेवेत ते कोणतेही काम कमी प्रतेचे मानत नाही. मंदिरात कोणतीही सेवा त्यांना मिळाली तरीही ते तेवढेच मनापासनं ते प्रेमाने ती करत असतात. त्यामुळे कोणतीही सेवा ते कमी प्रतीची, कोणतंही काम कमी प्रतीचं ते मानत नाहीत. अशा व्यक्तींची दया, शांती, क्षमा ही आभूषणं होत. भगवंताचा आवडता आणि लाडका असा तो भक्त असतो. आपल्याला लांब प्रवासाला जायचं असेल तर आपण कसं आपल्या वाहनाची देखभाल करून घेतो, तसंच देवाच्या दर्शनाला जर आपल्याला जायचं आहे, देवाला आपण आवडलो पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण तमोगुण, रजोगुण कमी करून सत्वगुणांची वृद्धी करायला हवी. तर ध्रुवाला जसं अढळ पद मिळालं तसं आपल्याला आनंदाचं अढळ पद मिळायचं असेल तर ध्रुवबाळाच्या गोष्टीतनं आपण काय शिकू शकतो? ध्रुवबाळाची गोष्ट आपली बहुतेक सर्वांनाच माहिती असते. तर ती जी ध्रुवबाळाची गोष्ट आहे ती पुन्हा एकदा आपण नव्या विचाराने बघायचा जर प्रयत्न केला तर कशी होईल बरं? तर ध्रुवबाळाचं कसं आहे, ध्रुवबाळ हा उत्तानपाद या राजाचा मुलगा. तेव्हा या राजाला दोन राण्या होत्या, सुनीती आणि सुरुची. सुरुची ही राजाची लाडकी राणी होती, तर सुनीती ही नावडती राणी होती. ती धर्मराजाची मुलगी होती. सुरुचीच्या मुलाचं नाव होतं उत्तम, तर सुनीतीच्या मुलाचं नाव होतं ध्रुव. एकदा राजाच्या मांडीवर ही दोन्ही मुलं बसली असताना सुरुचीने ते पाहिलं आणि तिला खूप राग आला. तिने खटकन ध्रुवबाळाला राजाच्या मांडीवरून उठवलं आणि ती ध्रुवबाळाला म्हणाली, तुला मांडीवर बसण्याचा अधिकार नाही. ध्रुवबाळ खूप दुखावला गेला आणि त्याने मनाशी निश्चय केला की आपण अशी जागा मिळवायची की जिथून आपल्याला कोणीही हलवू शकणार नाही.
देवाला प्रसन्न करण्यासाठी त्याने तपश्चर्या करायचं ठरवलं. लोकांनी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला. तो लहान असल्याने त्याला सांगितले, पण तरीसुद्धा तो त्याचा निर्धार कायमच होता. तो जंगलात गेला, एका पायावर उभा राहिला आणि तपश्चर्या करायला त्याने सुरुवात केली. कधी जोराचा पाऊस, वादळ, कधी खूप थंडी तर कधी ऊन, असं सगळं जंगली श्वापद हे सर्व तिथे असताना सुद्धा त्यांच्याशी सामना करत त्याने त्याची तपश्चर्या चालू ठेवली. ध्रुवबाळाचा निश्चय मात्र ढळला नाही. तो एका पायावर उभा राहून तपश्चर्या करत राहिला. विष्णू त्याला प्रसन्न झाला आणि उत्तरेकडे अढळ स्थान त्याला दिलं गेलं. आपल्याला सर्व ग्रहताऱ्यांचे स्थान बघायला बदलताना दिसतं, पण ध्रुव ताऱ्याचे स्थान मात्र कधीच बदलत नाही. त्याचं स्थान अढळ आहे. ध्रुवबाळाचं स्थान अढळ आहे. आता ह्याच गोष्टीचा आपण जर अर्थ बघायला घेतलं तर उत्तानपाद ह्या शब्दाचा अर्थ आहे उत्तान आणि पाद या दोन शब्दापासून तो बनला आहे. उत्तान म्हणजे अस्थिर, पाद म्हणजे पाय. ज्याचे पाय स्थिर नाहीत असा उत्तानपाद. पाय स्थिर नाही याचाच अर्थ काय, तर मन स्थिर नाही. सुनीती हा जर आपण शब्द बघितला तर तो दोन शब्दांपासून बनलाय, सु आणि नीती. सु म्हणजे चांगलं आणि नीती म्हणजे सत्प्रवृत्ती, सदाचरण किंवा सारासार विवेक, सत्य असा त्याचा व्यापक अर्थ होतो. सुनीती ही धर्माची मुलगी होती. व्यवहारिक नियमांना नीती असं म्हणतात. नीतीने वागायचं हा आपला धर्म असायला हवा, नाही का? नीतीचा मुलगा ध्रुव, तो आता अढळ स्थानी आहे. सुरुचीचा अर्थ बघायला गेलो तर आपण सु आणि रुची. सु म्हणजे चांगलं, रुची म्हणजे आपल्याला आवडणारं, म्हणजे स्वतःला आवडणारं, योग्य वाटतं ते म्हणजे रुची. त्यामुळे रुची हा मात्र वैयक्तिक शब्द, म्हणजे त्याचा अर्थ हा वैयक्तिक या दृष्टीने होतो. त्यामुळे तो उत्तमच असणार, म्हणून त्याचा मुलगा उत्तम. सुनीती आणि सुरुची हे दोन्हीही उत्तानपाद या राजाचे मुलं. त्यामुळे आपण जर बघायला गेलो तर उत्तानपादचे दोन पाय जे अस्थिर आहेत, एक सुनीती आणि दुसरं सुरुची. अस्थिर पाय हे अस्थिर मनाचं द्योतक आहे. आपण जर विचार केला तर उत्तानपाद राजा हा आपल्या सर्वांमध्ये दडलेला आहे. आपल्या मनात नेहमी नीती आणि रुची हे वास करून असतात, पण बहुतांश वेळा रुची नीतीवर मात करते. पण आपण नीतीप्रमाणे योग्य वागायला हवं. ध्रुवबाळ एका पायावर उभा राहिला म्हणजेच त्याने आपल्या रुचीचा लगाम लावला. ज्या पायावर उभा राहिला तो सुनीतीचा होता, तो सुनीतीचा मुलगा होता. त्याने आपली नीतिमत्ता जागरूक ठेवली आणि त्याला खूप संकटांना तोंड द्यावे लागले. तपश्चर्या केली तेव्हा त्याला हवं असलेलं अढळ स्थान असं ते मिळालं.
आपल्याला पण नीतीच्या मार्गावरून जाताना अडथळे येणारच. आपली रुची आपल्याला नीती नियमांच्या मार्गावरून ढकलण्याचा प्रयत्न करणार, पण ध्रुवाप्रमाणे आपण सुद्धा रुचीला आपल्या मुरोड घालून सुनीतीच्या मार्गावरून जायचा प्रयत्न करायला हवा, तरच आपल्याला हवं असलेलं साध्य आपल्याला मिळू शकेल. आता ह्याबाबत आपल्या रोजच्या व्यवहारातलं किंवा रोजच्या दैनंदिन जीवनातलं येणारं उदाहरण जर बघायचं झालं तर आपण गाडी चालवत असलो आणि सिग्नलवर आपण असलो आणि नेहमीच्या सिग्नलचेच आपण हे उदाहरण बघितलं तर रस्त्यावर नेहमीसारखा ट्रॅफिक नाही आहे. माझ्या पुढे दोन गाड्या आहेत, पिवळा सिग्नल पडतो, पुढच्या दोन गाड्या पुढे जातात, लाल सिग्नल पडतो, पुढची शेवटची गाडी सिग्नल तोडून पुढे जाते. माझं एक मन जे नीतीच्या नियमाने जात असतं ते मला बजावत असतं, अरे बाबा आता लाल सिग्नल पडलाय, आता थांबलं पाहिजे, सिग्नल तोडणं योग्य नाही. तर माझं दुसरं मन जे माझी मर्जी किंवा रुची आहे ती मला सांगत असते, सिग्नल पाळायचा काय मी एकट्यानेच ठेका घेतलाय का, काय फरक पडतो सिग्नल तोडल्याने, माझी मर्जी यात ज्येष्ठ किंवा श्रेष्ठ असं ते ठरतं. आणि मग मी माझ्या मनात नीतीने जाणारा सिग्नल तोडण्याचा विचार करतो आणि त्याला ती जी रुची असते ती तो विचार ढकलून देते. इथे सुरुची ध्रुवबाळाला राजाच्या मांडीवरनं ढकलून देते, मग मी त्याप्रमाणे सिग्नल तोडून पुढे जातो. कदाचित मी तसाच पुढे जाऊही शकेन, कदाचित दुसऱ्या बाजूनी वाहन आलं तर अपघात होऊन माझे किंवा समोरच्याचे जन्मभराचे नुकसानही होऊ शकेल. सर्वांच्या हितासाठीचे हे नियम, कायदे, कानून केलेले आहेत. त्यामुळे आपल्या मनातील आपली ही क्षीण आवाजात का होईना जी सुनीती सारखी बोलत असते ती आपण मात्र ऐकली पाहिजे. दुसरं अगदी आपल्या बाबतीत होणारं उदाहरण जर आपण बघितलं तर आपल्यापैकी बहुतेकांच्या जीवनशैलीत घडलेल्या बदलामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. आपल्याला माहीत असतात त्याची कारणं. ऑफिसमध्ये कोणीतरी काहीतरी तळलेलं वगैरे जे आणलेलं असतं त्यावर सगळेजण तुटून पडतात. मला माझे भले कशात आहे, म्हणजेच माझी सुनीती माझं मन सांगत असते की मला आहाराच्या नियमांची आठवण करून देत असते. तर माझं दुसरं मन जे सुरुची आहे ती मला म्हणते, तुला आवडतं ना, मग खा की, कुणाला भीतोस ॲसिडिटीला, अरे खा बिंदास, अजून 2 दिवस गोळ्या घे, त्यात काय एवढं. परत पहिलं मन म्हणतं, अरे अशासारख्या गोळ्या घेणं सारख्या सारख्या घेणं बरं नाही, पुढे जाऊन तुला त्याचा त्रास होईल. पण दुसरं मन म्हणतं, खा, 2 वड्यांनी काय होतं, एक प्लेट भजी खाल्ली तर काही आकाश कोसळत नाही. आपण त्याच्यावर यथेच्छ ताव मारतो, औषधही पुढे 4 दिवस घेतो. म्हणजेच आपल्या स्वतःच्या बाबतीतही आपण सुरुचीवाले मन बऱ्याच वेळा त्याप्रमाणे आपण वागत असतो आणि आपल्या सुनीतीच्या मनाला आपण डावलत असतो. ही गोष्ट ध्रुवबाळाची तशी खरं नवीन नाही आहे, पण आपण ह्या दृष्टिकोनाने आपण त्याकडे बघितलं तर आपल्याही लक्षात येईल की आपल्यातही सुनीती आणि सुरुचीचं असं द्वंद्व सतत चालू असतं आणि कोण कोणावर मात करतं हे आपण खरं आपल्या स्वभावानुसार आपल्यातले जे मगाशी आपण बघितलं तमो, रजो आणि सत्व गुण असतात त्याप्रमाणे कोण कोणावर मात करेल हे ठरत असतं. त्यामुळे सुनीतीचे विचार जर जिंकले तर आपण ध्रुवासारखे आनंदाच्या अढळपदावर नक्की बसू शकू आणि हे आनंदाचं अढळपद आपल्याला मिळू शकेल असं मला वाटतं. त्याच्यासाठी आपण थोडं स्वतःशी विचार करायला पाहिजे, थोडं जाणून घ्यायला पाहिजे की कुठल्या प्रकारचं आपलं मन आहे किंवा कुठल्या प्रकारचे विचार आपल्या मनात येत आहेत आणि कोण कोणावर मात करताय किंवा कोणाला कोणावर मात करू द्यायची का नाही द्यायची. हे आपल्या रोजच्या व्यवहारात सतत घडत असतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात, काही वेळेला मोठ्या गोष्टी असतात, पण ह्याचं मूळ हे असं असतं. ह्या दृष्टिकोनाने ह्याकडे आपण बघायला शिकलं पाहिजे आणि मग आनंदाने आणि समाधानाने जगणं कसं सोपं होऊन जातं ते बघा. तर मंडळी, आजचा हा विचार, आजचा हा दृष्टिकोन तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा. आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ही पण विनंती. आणि आज इथेच थांबूया, भेटूया नवीन विषयासह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.